हम छत्रपति शिवाजी महाराज के जीवन और संघर्ष से प्रेरणा लेंगे। सामाजिक समता का बिगुल बजाने वाले महात्मा फुले हमारे पथ प्रदर्शक होंगे। भारत के पश्चिमी घाट को मंडित करने वाले महासागर के किनारे खड़े होकर मैं ये भविष्यवाणी करने का साहस करता हूं, अंधेरा छटेगा, सूरज निकलेगा, कमल खिलेगा।
नमस्कार. अटलजींच्या जन्मदिवशी मी अटलजींच्या स्मृतींना अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांना अटलजींचं व्यक्तिमत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व भविष्यामध्ये त्यांनी दाखवलेल्या मार्गावर नेण्याकरता नक्कीच प्रेरित करत राहील असा विश्वास पण व्यक्त करतो. अटलजी हिंदुस्थानच्या राजकारणातलं असं एक व्यक्तित्व होतं की जे अजातशत्रू होते. लोकशाहीवर त्यांची श्रद्धा होती आणि देशभक्ती हा त्यांच्या विचाराचा पाया होता. त्यांनी सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवाद हा आमचा आत्मा आहे. गुड गव्हर्नन्स अँड डेव्हलपमेंट हे आमचं मिशन आहे आणि पंडित दीनदयाल उपाध्यायांनी सांगितलेलं विशेषतः अंत्योदयाचा सामाजिक आर्थिक चिंतन आमचं उद्दिष्ट आहे. या समाजातल्या तळागाळातले जे शोषित पीडित लोक आहेत, जे सामाजिक आर्थिक शैक्षणिकदृष्ट्या पिछडे आहेत, त्या समाजाकरता आम्हाला जीवनात काम करायचं आहे. ज्या दिवशी त्या सगळ्यांना रोटी, कपडा आणि मकान मिळेल त्या दिवशी आपलं कार्य पूर्ण होईल असं पंडित दीनदयाल उपाध्यायांनी आपल्याला आपल्या सामाजिक आर्थिक चिंतन अंत्योदयाच्या विचारधनात सांगितलेलं आहे. अटल बिहारी वाजपेयी हे खऱ्या अर्थाने लोकशाहीमधले असे नेते होते की त्यांनी सामाजिक आर्थिक परिवर्तन लोकशाहीच्या माध्यमातून करून आपला देश सुखी, समृद्ध, संपन्न कसा व्हावा आणि जगातली महाशक्ती कशी बनावी याचं उदाहरण त्यांनी आपल्या कर्तृत्वाने दाखवलं. त्यांनी जी भारताची शक्ती वाढवली, अणुबॉम्बची चाचणी केली, त्यावेळी त्यांनी सांगितलं की आम्हाला आमचं लष्करी सामर्थ्याचं प्रदर्शन नाही करायचं आहे, आम्हाला आम्ही शांतता शांतता आणि अहिंसा याकरता कटिबद्ध आहोत, पण दुर्बल माणूस शांतता आणि अहिंसा प्रस्थापित करू शकत नाही आणि म्हणून आम्हाला जर सक्षम व्हायचं आहे, सामर्थ्यवान व्हायचं आहे तर दुर्बल माणसाच्या रक्षणाकरता. आम्ही विस्तारवादी देश नाही आहे आणि म्हणून नेपाळ असेल, भूतान असेल, बांगलादेश असेल, सगळ्यांशी आमचे अतिशय विश्वासाचे आणि सौहार्दाचे संबंध होते. ना हम झुकेंगे न झुकने देंगे देश को, हे त्यांचं प्रसिद्ध वाक्य होतं. अटलजींचा राष्ट्राभिमान, अटलजींची समाजाबद्दलची कटिबद्धता, अटलजींचा भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विचारावर असणारी श्रद्धा आणि आपलं संपूर्ण जीवन देशसेवेकरता, समाजसेवेकरता अर्पण करणारा द्रष्टा नेता आणि त्यांचं अमोघ वक्तृत्व.
ज्यांनी हिंदीमधून त्यांचं जेव्हा भाषण व्हायचं तेव्हा सगळे लोक शांत होऊन एक एक शब्द हृदयात साठवण्याचा प्रयत्न करायचे. हेच अटलजींचं खूप मोठं सामर्थ्य होतं. मला अटलजींच्या सहवासातही राहण्याची संधी मिळाली, त्यांच्याबरोबर प्रवास करण्याची पण संधी मिळाली. अति अतिशय मोठ्या मनाचा, दिलदार स्वभावाचा, देशसेवेला समर्पित असणारा असा एक मोठा द्रष्टा नेता आमचा आदर्श आहे आणि त्या आदर्शावरच पुढे जाऊन आम्ही देशाकरता आणि समाजाकरता काम करू असा विश्वास मला आहे. मी पुन्हा एकदा अटलजींच्या स्मृतींना अभिवादन करतो आणि आपल्या सगळ्यांना अटलजींच्या आशीर्वादाने त्यांनी दाखवलेल्या मार्गावर जाण्याची शक्ती प्राप्त हो हीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
नमस्कार, मी सारंग दर्शने. अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षाची सुरुवात आता होतीये आणि माझा आणि अटलजींचा संबंध काय असा प्रश्न कोणालाही पडू शकेल. तर काही वर्षांपूर्वी अटलजींचं अटलजी या नावाचंच एक बृहच्चरित्र मी लिहिलं होतं आणि ते राजहंस प्रकाशनाने प्रकाशित केलं होतं. त्याचं नाव होतं अटलजी कवी हृदयाच्या राष्ट्रनेत्याची चरित कहाणी. या पुस्तकाच्या काही आवृत्त्या आता प्रकाशित झाल्यात. त्यानिमित्ताने मला अटलजींच्या व्यक्तिमत्वाचा आणि त्यांच्या राजकीय कारकिर्दीचा अभ्यास करण्याची, आढावा घेण्याची अशी संधी मिळाली आणि त्यातून मला स्वतःला अटलजी हे एक नेता म्हणून, एक कवी म्हणून, एक राजनीतिज्ञ म्हणून, सत्तेमध्ये असलेले परराष्ट्रमंत्री म्हणून, नंतर झालेले पर पंतप्रधान म्हणून मला कसे दिसले, मला कसे जाणवले याचा वेध घेण्याचा मी या चरित्रामध्ये प्रयत्न केला आहे आणि त्यानिमित्ताने मला जे वाटलं ते आता मी या निमित्ताने आपल्याबरोबर शेअर करणार आहे. अटलजींना जसं दीर्घायुष्य लाभलं तसंच अटलजींचं राजकीय आयुष्य, राजकीय कारकीर्द ही सुद्धा फार प्रदीर्घ होती. म्हणजे भारतीय जनसंघाची स्थापना झाल्यापासून नंतर त्याचा जनता पक्षामध्ये एकत्रीकरण, त्याच्यानंतर बाहेर पडून भारतीय जनता पक्षाची स्थापना, त्याच्यानंतर भारतीय जनता पक्षाचा केवळ दोन खासदार असल्यापासून ते सत्तेमध्ये येण्यापर्यंतचा प्रवास हा सगळा अटलजींच्या केवळ साक्षीने झाला नाही तर अटलजी त्याच्यातले एक प्रमुख पात्र होते. अनेक वेळेला भारतीय जनता पक्षाच्या त्याच्या आधी जनसंघाच्या वाटचालीला वळण लावण्याचा महत्त्वाचा वाटा हा अटलजींचा होता. एकोणीसशे सत्याहत्तरमध्ये जो जनता पक्षाचा प्रयोग झाला त्यातही अटलजींचं स्थान आणि महत्त्व मोठं होतं. आता भारतीय राजकारणामध्ये भारताचं स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एक नवीन सुरुवात झाली होती. पंडित नेहरूंच्या भोवती एक मोठं वलय होतं, भारताची फाळणी झाली होती, काँग्रेसचा दबदबा होता.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने बऱ्याच चर्चेनंतर राजकारणात उतरण्याचा आणि एक स्वतंत्र पक्ष स्थापन करण्याचा निर्णय घेतला होता. त्या सगळ्या या घडामोडींमध्ये अटलजी आले कसे, रुजले कसे आणि वाढले कसे हे फार इंटरेस्टिंग वाटणारं अशा प्रकारचं घटित आहे. अटलजींना अशा प्रकारची कोणतीही राजकीय महत्त्वाकांक्षा नव्हती. ते राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे आधी स्वयंसेवक आणि प्रचारक होते. नंतर ते आधी पत्रकार झाले, नंतर राजकारणात आले आणि राजकारणात आल्यानंतर त्यांची जी वाटचाल झाली ते नवनवीन गोष्टी शिकत गेले, मोठे होत गेले. अटलजी हे उत्तम वक्ते होते हे आपल्याला माहिती आहे, उत्तम कवी होते हेही आपल्याला माहिती आहे, पण ते पत्रकार म्हणूनही तितकेच उत्तम लेखणीचे धनी होते. म्हणजे पांचजन्य हे वर्तमानपत्राचं नाव आपण ऐकलं असेल तर त्याचं त्याच्यामध्ये अटलजींनी सुरुवातीच्या काळामध्ये विपुल लेखन केलंय. त्यानंतर ज्यावेळेला लोकसभेमध्ये जाण्याची वेळ आली त्यावेळेला अटलजींनी एका वेळेला दोन दोन तीन तीन ठिकाणी सुद्धा निवडणुका लढल्यात आणि त्यांची संसदीय कारकीर्द ज्या क्षणी सुरू झाली त्या क्षणी एका नव्या ताऱ्याचा संसदेच्या पटलावरती उदय झाला असं आपल्याला म्हणता येईल. म्हणजे आपल्याला अटलजी पहिल्यांदा जेव्हा लोकसभेत गेले त्यावेळेला पंडित नेहरू हे पंतप्रधान होते आणि विरोधी खासदारांना फारसा वेळ तेव्हा मिळत नसे. पण जेव्हा अटलजी बोलायला लागले त्यावेळेला पंडितजींच्या लक्षात आलं की हा तरुण खासदार वेगळा आहे, याचं पाणी वेगळं आहे. आणि पंडितजींनी सभापतींना खास विनंती केली की यांचं जनसंघाचं संख्याबळ जरी जास्त नसलं तरी या खासदाराला तुम्ही बोलण्याची संधी द्या. आणि अटलजींचा आवडीचा विषय हा परराष्ट्र संबंध असा होता. परराष्ट्र व्यवहार या विषयामध्ये हिंदीमधून अटलजी जे बोलत तसं त्यापूर्वी कोणी बोललं नव्हतं. आणि अटलजींच्या बोलण्यामधून प्रगट होणारा भारतीय राष्ट्रवाद हा अतिशय महत्त्वाचा होता आणि त्यांचं हिंदीतलं भाषण ऐकायला अनेकदा पंडितजी स्वतः आणि मंत्रिमंडळ हजर असायचं. यातून झालं असं की भारतीय जनसंघाची जी भारतीय राष्ट्रवादाची भूमिका होती ती संसदेच्या व्यासपीठावरती पहिल्यांदा इतक्या ठामपणे मांडली गेली ती अटलजींच्या वक्तृत्वातून. आणि अटलजींना दोन्ही प्रकारचं वक्तृत्व अवगत होतं. एक म्हणजे संसदेमध्ये वेगळ्या प्रकारे बोलावं लागतं, युक्तिवाद मांडावा लागतो, अनेक रेफरन्स संदर्भ द्यावे लागतात.
आणि सार्वजनिक ठिकाणचं वक्तृत्व हे वेगळं असतं. ते सर्वसामान्यांना अपील करणारं असावं लागतं, सर्वसामान्यांना आवडणारं असावं लागतं, त्याच्यामध्ये नाट्यगुण असावे लागतात. अटलजींना हे दोन्ही प्रकारचं वक्तृत्व होतं. अटलजी उत्तम पब्लिक स्पीकर आपण ज्याला म्हणतो तसे होते आणि उत्तम संसदपटू होते, कसलेले संसदपटू होते. आणि संसदपटू म्हणून त्यांचा जो प्रवास झाला तो आपण पाहू शकतो की त्यांना परराष्ट्र धोरणामध्ये जसा रस होता तसा भारताचं भारताचं स्वातंत्र्य, भारताची सार्वभौमता आणि तिला बसणारे धक्के याच्यावरती अटलजींनी संसदेमध्ये फार चांगली भाषणं केली आहेत. म्हणजे आपण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की एकोणीसशे बासष्ट साली आपला चीनच्या युद्धात जो पराभव झाला त्यानंतर अटलजींची जी संसदेतली भाषणं आहेत ती जर आपण पाहिली तर त्यांना हा चीनचा धोका आधीपासून कसा जाणवत होता आणि तो त्यांनी संसदेमध्ये मांडला होता, पण त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. एकोणीसशे पासष्टमध्ये पुन्हा पाकिस्तानची आपण लढाई जिंकली आणि नंतर ताशकंद करार झाला, त्यावेळेचंही संसदेतलं अटलजींची जर भाषणं पाहिली तर आपण ताशकंद करार करून आपण एका अर्थाने कसे पाकिस्तानच्या किंवा इतर आंतरराष्ट्रीय शक्तींच्या दबावाला बळी पडलो हे अटलजींनी तेव्हा बोललेलं आपल्याला लक्षात येईल. त्यानंतर एकोणीसशे एकाहत्तरचं परत बांगलादेशचं जे युद्ध झालं त्याही वेळेला अटलजींचा संसदेतला सगळा जो भाषणं होती, त्यांचा सहभाग होता चर्चेमधला, तो फार महत्त्वाचा होता. हे मी तुम्हाला तीन टप्पे अशासाठी सांगितले की अटलजींच्या मनामधली भारताची संकल्पना, भारताचा विचार हा कसा होता आणि ते ते संसदेमध्ये कसा व्यक्त करायचे हे आपल्याला त्याच्यावरून दिसतं. एकोणीसशे एकाहत्तरचं ज्या वेळेला युद्ध झालं, सिमला करार झाला, त्याही वेळेला तो सिमला करार हा पूर्णपणे भारताच्या बाजूचा होता किंवा भारताला हितकारक होता असं नव्हतं, त्याच्यावरही टीका झाली आणि ती अटलजींनी संसदेमध्ये केलेली आपल्या आढळेल. अशा या तीन युद्धांवर बोलणारे अटलजी जेव्हा स्वतः पंतप्रधान झाले त्यावेळेला परत त्यांना अशाच प्रकारचं कारगिलच्या युद्धाचा सामना करावा लागला आणि कारगिलच्या युद्धामध्ये आपल्याला जो विजय मिळाला त्या विजयामागे अटलजींसारख्या नेत्याची जी धारणा होती आणि पाकिस्तानचा जो आक्रमक स्वभाव आणि घुसखोरी करण्याची पद्धत जी होती ते सगळं त्याला खंबीरपणे उत्तर देण्याचा भारतीय सैन्याचा जो पराक्रम होता त्याच्यामागे अटलजींसारख्या नेत्याचा पण एक फार मोठा हिस्सा होता. त्यांचं नेतृत्व त्या ठिकाणी फार महत्त्वाचं होतं. अटलजींचा जर आपण एका बाजूला संसदेतलं आणि एका बाजूला बाहेरचं असं दोन्ही राजकीय वाटचाल जर बघितली तर अटलजींच्या काळामध्ये जनसंघाची ताकद ही आज आपल्याला भारतीय जनता पक्षाची जी दिसतीये त्याच्या तुलनेमध्ये काहीच नव्हती. त्याच्यामुळे आपण जर पाहिलं तर त्यांनी अनेक वेळेला इतर विरोधकांच्याशी तडजोड करण्याचा, इतर विरोधकांना सोबत घेण्याचा, त्यांच्याशी राजकीय आघाडी आणि युती करण्याचा असा वारंवार प्रयत्न केलेला आपल्याला दिसेल. एकोणीसशे सदुसष्ट साली असा एकदा पहिल्यांदा मोठा प्रयत्न झाला होता, त्याला बडी आघाडी असं नाव दिलं होतं. जनसंघामध्ये काही नेते असे होते की त्यांची अशी भूमिका असायची की आपण इतर विरोधकांच्याशी का तडजोड करायची, त्यांच्याशी आपण राजकीय सांधेजोड का करायची, आपली भूमिका वेगळी आहे, काही भूमिका वेगळ्या आहेत. आता आपल्या सगळ्यांना माहिती आहे की तीनशे सत्तर कलम रद्द करण्याची ही भारतीय जनता पक्षाची जी भूमिका होती ती फार पूर्वीपासून जनसंघापासून चालत आलेली होती, किंवा समान नागरी कायद्याचा जो आग्रह होता तो पूर्वीपासून चालत आलेला होता. आता या भूमिका इतर विरोधी पक्षांना मान्य होते असं नाही, पण अटलजींचा आग्रह असा असायचा की आत्ता आपण या गोष्टी थोड्या बाजूला ठेवूया आणि ज्या गोष्टींवरती आपल्या सगळ्यांचं एकमत होतंय ते एकमत करूया आणि आपण एकत्र लढूया. याच्या मागचा त्यांचा विचार असा होता की काँग्रेसची जी अफाट ताकद होती त्या अफाट ताकदीला उत्तर देण्याची शक्ती कोणत्याही एका विरोधी पक्षामध्ये तेव्हा नव्हती आणि ती जर नसेल तर आपण एकत्र आलं पाहिजे. हा जो अटलजींचा आग्रह होता तो एकतर सगळ्या विरोधी पक्षांशी अशी संवाद साधणारा होता आणि दुसऱ्या बाजूला हळूहळू हळूहळू काँग्रेसला एक समर्थ पर्याय उभा करण्याच्या दृष्टीने ते महत्त्वाचं होतं. या वाटचालीमध्ये जर आपण बघितलं तर एकोणीसशे सत्याहत्तर साली आणीबाणीच्या नंतर जो जनता पक्ष जन्माला आला त्याच्यामध्ये सुद्धा अटलजींची आणि इतर नेत्यांची भूमिका फार, जनसंघाच्या नेत्यांची भूमिका फार महत्त्वाची होती. कारण एकोणीसशे एकावन्न बावन्न पासून चालत आलेला हा जवळजवळ पंचवीस वर्षांचा प्रवास संपवायचा आणि एका नवीन पक्षामध्ये आपलं अस्तित्व विलीन करून टाकायचं ही हा निर्णय सोपा नव्हता, पण तसा तो अटलजींनी घेतला आणि जनता पक्षामध्ये भारतीय जनसंघ विलीन झाला. त्यावेळेला सगळ्यात जास्त ताकद किंवा जास्त खासदार हे जनसंघाचे होते, पूर्वाश्रमीच्या जनसंघाचे होते. तरीसुद्धा सरकार बनवताना आपण दोन पावलं मागे आलं तरी चालेल, पण हे विरोधकांचं ऐक्य टिकलं पाहिजे अशा प्रकारची जी अटलजींची भूमिका होती ती सगळ्या भारतीय राजकारणाच्या दृष्टीने फार महत्त्वाची होती. आपण जनता पक्षाची जर पडझड नंतर बघितली तर भारतीय जनता पक्ष हा त्यातून बाहेर पडलेला हा शेवटचा मोठा पक्ष होता. त्याच्या आधी सगळे मोठे बाकीचे पक्ष बाहेर पडले होते आणि त्यांनी स्वतंत्र वाटचाल सुरू केली. अटलजींनी आणि अटलजींच्या बरोबरच्या जनसंघाच्या नेत्यांनी जनता पक्ष टिकवण्याचा आटोकाट प्रयत्न केला आणि त्याच्याही मागची भूमिका अशी होती की आपण एकत्र राहिलो तर आपण काँग्रेसला विरोध करू शकतो किंवा त्यांच्या भूमिकांच्या विरोधात एकत्र आपण लढू शकू, संसदेमध्ये आपलं बळ वाढेल.
एकोणीसशे ऐंशी साली ज्या वेळेला भारतीय जनता पक्षाचा जन्म झाला त्यावेळेला अटलजींच्या आयुष्यातलं एक नवीन राजकीय पर्व सुरू झालं असं मला नेहमी वाटतं. अटलजींचं त्यावेळचं पक्षावरचं प्रभुत्व किंवा वर्चस्व हे इतकं मोठं होतं की त्यांनी गांधीवादी समाजवाद हा जनसंघाच्या मूळ प्रकृतीशी न जुळणारा असा एक तत्वविचार तिथे मांडला आणि त्याची एक चौकट आखून दिली आणि तो पुढे नेण्याचा त्यांनी आग्रह धरला. आज सुद्धा आपण भारतीय जनता पक्षाची जर घटना बघितली तर त्याच्यामध्ये गांधीवादी समाजवाद हा आहे आणि गांधीवादी समाजवाद स्वीकारण्याचं अटलजींचं जे आग्रहाची भूमिका होती त्याच्या मागे भारतीय समाजातले जास्तीत जास्त समाज घटक आपल्यासोबत यावेत किंवा दुसरं म्हणजे त्यावेळची जी काँग्रेसची राजकीय परिभाषा होती त्या परिभाषेपासून आपण फार फटकून न राहता राजकारणाच्या मध्यप्रवाहामध्ये, मेनस्ट्रीममध्ये आपण आपलं स्थान निर्माण करायला पाहिजे, अशा प्रकारची एक त्यांची भूमिका असावी असं मला अनेकदा वाटतं. त्याच्यातून त्यांचा गांधीवादी समाजवादाचा जो आग्रह होता तो आला होता आणि आपण पाहिलं तर तो काही वर्षांनी तो मागे पडला पक्षामध्ये आणि एका अर्थाने रामजन्मभूमीचं आंदोलन सुरू झाल्यानंतर हिंदुत्वाचा आग्रह किंवा हिंदुत्वाची भूमिका ही भारतीय जनता पक्षामध्ये जास्त महत्त्वाची ठरत गेली. अटलजींची जी मूळ गांधीवादी समाजवादाची भूमिका होती ती थोडीशी मागे पडली. आता अशा वेळेला जेव्हा आपली भूमिका थोडीशी मागे पडते किंवा आपला आग्रह हा पक्षात, त्यावेळेला आपलं स्थान टिकवणं, पक्षामध्ये एकनिष्ठ राहणं आणि पक्षाला कॉन्ट्रीब्युशन करत राहणं, ही जी अटलजींचं एक वेगळेपण होतं ते पण मला महत्त्वाचं वाटतं. याचं कारण असं की काही वर्षांनी ज्या वेळेला पर्यायी सरकार स्थापन करण्याची वेळ आली त्यावेळेला अटल बिहारी वाजपेयी हे नाव आणि हे व्यक्तिमत्व अनन्यसाधारण महत्त्वाचं ठरलं. याचं कारण असं की सगळ्या मगाशी मी आपल्याला सांगितलं तसं इतर विरोधकांशी संवाद ठेवणं, नातं ठेवणं, त्यांना सोबत घेणं ही अटलजींची जी भूमिका होती ती यावेळेला आपल्याला उपयोगी पडल्याचं दिसतं. आणि त्यामुळं अटलजी हे एकदा, दोनदा, तीनदा देशाचे पंतप्रधान झाले आणि पंतप्रधान म्हणून त्यांनी जे कॉन्ट्रीब्युशन केलं ते तर अनन्यसाधारण अशा प्रकारचं आहे.
म्हणजे आज आपल्याला ही जी ई क्रांती दिसते, आपल्या हातात सगळ्यांच्या मोबाईल आलेत, आपण इंटरनेटचा सगळा वापर करतो, याच्यासाठी जी आवश्यक तयारी होती, जी कायदे कायद्यांचं जंगल साफ करायचं होतं, हे सगळं अटलजींच्या काळात झालेलं आहे. दुसरं म्हणजे अटलजींच्या काळामध्ये कायम आपला आपली आर्थिक विकासाचा दर हा जास्त राहिला. आज आता काश्मीरचं तीनशे सत्तर कलम गेल्याबद्दल आपल्या सगळ्यांना असं वाटतं की भारतीय जनता पक्षाने ही मोठी उडी घेतली आणि आश्वासन पूर्ण केलं. पण आपण असा विचार केला पाहिजे की अटलजी ज्या वेळेला सरकार चालवत होते त्यावेळेला ते राष्ट्रीय लोकशाही आघाडीचं सरकार होतं. त्यांना सरकार टिकवणं हे इतर पक्षांच्या मदतीमुळेच शक्य होतं. त्यामुळे त्याही वेळेला जर समजा भारतीय जनता पक्षाला बहुमत मिळालं असतं तर मला नेहमी असं वाटतं की अटलजींनी आणि अडवाणींनी त्याच वेळेला तीनशे सत्तर कलम हे रद्द केलं असतं आणि भारतीय राज्यघटनेमधून ते गेलं असतं. पण आपली जो जोपर्यंत सर्वंकष ताकद नाही तोपर्यंत सर्वांना बरोबर घेऊन जाऊन कॉमन मिनिमम प्रोग्रॅम तयार करून सरकार चालवणं यासाठी जे एक निराळं सर्वसमावेशक अशा प्रकारचं व्यक्तिमत्व लागतं ते अटलजींकडे होतं. आणि आजचं राजकारणाचं आपण जर बघितलं तर अटलजींसारख्या एका सर्वसमावेशक नेत्याची, उदार हृदयी अशा नेत्याची आजही गरज आहे. आणि अटलजींचं एक मला सगळ्यात मोठं वैशिष्ट्य मी सांगतो आणि थांबतो, ते म्हणजे अटलजी कायम संवादाला तयार असत. अटलजी कोणालाही कधीही संवादापासून विमुख झालेत असं आपल्याला दिसणार नाही. आणि लोकशाहीची एक व्याख्याच अशी आहे की to discuss is a democracy, म्हणजे चर्चा करणं हीच लोकशाही असते. चर्चेतून मार्ग निघतो, संवादातून मार्ग निघतो. या संवादावरती अटलजींचा कायम भर होता. ते कोणत्याही सत्तेत असोत, विरोधी पक्षात असोत, ते त्यांनी संवादाचे दारं कधी बंद केली नाहीत. मला असं वाटतं की आता आज अटल बिहारी वाजपेयींची शताब्दी सुरू होत असताना अटलजींचा हा जो संवादाचा संस्कार आहे तो जरी आपण सगळ्यांनी जपला तरी आपली भारतीय लोकशाही बळकट होईल. आणि केवळ हा संवाद हा राजकारणात आवश्यक असतो असं नाही, समाजाच्या सर्वच अंगांमध्ये हा संवाद महत्त्वाचा असतो. आणि हे अटलजींनी दिलेलं आपल्याला अटलजींचं हे आपल्याला आहे लक्षात ठेवण्यासारखं, ते म्हणजे संवादाचा गुण किंवा संवादाचं वैशिष्ट्य, ते आपण सगळ्यांनी जपावं असं मला वाटतं.